सार्थ श्री दासबोध दशक 13वा समास चौथा. प्रलय निरूपण. श्रीराम पृथ्वीस होईल अंत, भूतांस मांडेल कल्पांत, ऐसा समाचार साध्यंत शास्त्री निरोपिला. शतवरुषे अनावृष्टी, तेणे जळेल हे सृष्टी, पर्वत माती ऐसी पुष्टी भूमीची तरके. 12 कळी सूर्यमंडळा, किरणापासून निघती ज्वाळा, शतवरुषे भूगोळा दहन होये. सिंदूर वर्ण वसुंधरा, ज्वाळा लागती फणीवरा, तो आळोन सरारा विष वमी. त्या विषाच्या ज्वाळा निघती, तेणे पाताळे जळती, महापावके भस्म होती पाताळ लोक. तेथे महाभूते खवळती, प्रळे वात सुटती, प्रळे पावक वाढती चहूकडे. तेथे 11 रुद्र खवळले, 12 सूर्य कडकडिले, पावक मात्रे कवटले प्रलये काळी. वायो विजांचे तडाखे, तेणे पृथ्वी अवघी तरखे, कठीणत्व अवघेची फाके चहूकडे. तेथे मेरूची कोण गणना, कोण सांभाळील कोणा, चंद्र सूर्य तारांगणा मुसह झाली. पृथ्वीने विरी सांडिली, अवघी धगधगायमान झाली, ब्रह्मांड भटी जळून गेली एक सरा. जळोनी विरी सांडिली, विशेष महावृष्टी झाली, तेणे पृथ्वी विराली जळामध्ये. भाजला चुना जळी विरे, तैसा पृथ्वीस धीर न धरे, विरी सांडून त्वरे जळी मिळाली. शेष कुर्म वराह गेला, पृथ्वीचा आधार तुटला, सत्व सांडून जळाला मिळून गेली. तेथे प्रलय मेघ उचलले, कठीण घोषे गर्जिन्नले, अखंड विजा कडकडिले ध्वनी घोष. पर्वत प्राये पडती गारा, पर्वत उडती ऐसी वारा, निबिड तया अंधकारा उपमाची नाही. सिंधू नद्या एकवटल्या, नेणो नभी ऊन रिचवल्या, संधीच नाही धारा मिळाल्या खंड पाणी. तेथे मच्छ कुर्म सर्प पडती, पर्वतासारखे दिसती, गर्जना होता मिसळती जळात जळे. सप्त सिंधू आवरणी गेले, आवरण विडे मोकळे झाले, जळरूप झालिया खवळले प्रलये पावक. ब्रह्मांडायसा तप्त लोहो, शोषी जळाचा समूह, तैसे जळास झाले पाहो अपूर्व मोठे. तेणे आटून गेले पाणी, असंभाव्य माजला वन्ही, तया वन्हीस केली झडपणी प्रळय वाते.
दीपास पालव घातला तैसा प्रलय पावक विझाला. पुढे वायो प्रबळला संभाव्य. उदंड पोकळी थोडा वारा येणे वितळून गेला सारा. पंचभूतांचा पसारा आटोपला. मद्भूत मूळ माया विस्मरणे वितुळे काया. पदार्थ मात्र रावया ठाव नाही. दृश्य हलकल्लोळे नेले जड चंचळ वितुळले. या उपरी शाश्वत उरले परब्रह्मते. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे प्रळय नाम समास चौथा. श्रीराम श्रीराम श्रीराम.